नमस्कार, My Maharashtrian किचनमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. सध्या मार्केटमध्ये संत्री मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. आज आपण संत्र्यांचीच रेसिपी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात संत्रा बर्फी या रेसिपीला. येथे 3 मोठे आणि एक मध्यम आकाराची संत्री घेतली आहे. ही संत्री सोलून घेतली आहे. या संत्र्यांचे आता धागे काढून घ्यायचे आहेत आणि सर्व साले काढून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने सर्व संत्र्यांचा गर काढून घेतला आहे. याबरोबरच सर्व बियाही काढून टाकायच्या आहेत. पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये आता हा संत्र्याचा गर टाकूया. पॅनमध्ये टाकल्यानंतर संत्र्याच्या गराला खूप पाणी सुटते. हे पाणी चांगले आटवून घ्यायचे आहे. संत्र्याच्या गराला दाब देत देत हे संत्री शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे संत्री शक्य तेवढे फ्राय करून घ्यायचे आहेत. यानंतर साखर टाकल्यानंतर पुन्हा याला पाणी सुटते, म्हणून हे संत्री आधीच थोडेसे फ्राय करून घेऊया. यामध्ये आता घालूया अर्धा कप साखर. साखर घातल्यानंतर या संत्र्याच्या गराला पुन्हा एकदा भरपूर पाणी सुटते. हे सुटलेले पाणी संत्र्याच्या गरामध्ये चांगले शिजवून आटवून घ्यायचे आहे. या स्टेजलाच याच्यामध्ये घालूया पावडर फॉर्ममधला Orange colour. अगदी 2 चिमूट हा कलर याच्यामध्ये मिक्स केला आहे. आता हे चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालूया पाव कप खवा. हा खवा यामध्ये चांगला मिक्स करून घेऊ. मीडियम फ्लेमवर यातील पाणी कमी होईपर्यंत हे शिजवून घेऊ. यामध्ये आता घालूया 1 चमचा तूप. तूप घातल्यामुळे याचा पटकन गोळा तयार होतो. तर आता आपल्या बर्फीला बराच घट्टपणा तयार झाला आहे आणि कलरही छान आला आहे. या स्टेजला आता आपण घालूया 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट. डेसिकेटेड कोकोनट ऐवजी तुम्ही बारीक करून घेतलेली खोबरेही यामध्ये घालू शकता. पुष्कळसा घट्टपणा या मिश्रणाला आता आला आहे. वडी तयार करण्यासाठी हे मिश्रण आता अगदी परफेक्ट बनले आहे.
यावर आता सिल्वर वर्क लावून घेतला आहे. 10 ते 15 मिनिटे हे सेट होऊ देऊ आणि त्यानंतर वड्या कापून घेऊ. तुम्ही पाहू शकता, मस्त अशी संत्रा बर्फी येथे तयार झाली आहे. रेसिपी आवडली असल्यास तुम्हीही ट्राय करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.